नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज बारा जानेवारी म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊचा जन्मोत्सव. या दिवशी अन्याय, अत्याचार, ज्या क्रूरता मोगलांनी या राज्यावर सुरू केलेल्या होत्या, याचा नायनाट करण्यासाठी एक ज्योत पेटली आणि तिचा जन्म झाला. अशी आमची जिजाऊ. जिजाऊचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजाचे जाधव सरदार लखुजी जाधव यांच्या घरी झाला. लखुजी जाधव हे खूप मोठं सरदार घराणं होतं. देवगिरीच्या वेरूळवर त्यांचं राज्य होतं. असे हे लखुजी जाधव यांची कन्या मासाहेब जिजाऊ. जिजाऊंना लहानपणापासूनच घोडदळ, युद्ध, तलवारबाजी, भाला याच्यामध्ये स्वारस्य होतं. व जिजाऊ आपल्या आईला सारखं विचारायच्या, आपले हिंदू राजे का शूर नाहीयेत, का आपल्या आपण मुघलांच्या दरबारात चाकरी करतो, हे सातत्याने विचारलं जायचं. त्यामध्ये जिजाऊ अनेक अन्याय अत्याचार होत असताना पाहत होत्या. त्या अन्याय अत्याचारावर जिजाऊंना लढायची इच्छा होत होती. मग त्या बालसैन्य घेऊन आपल्या राजवाड्यामध्ये युद्ध युद्ध खोट्या लढाया खेळायच्या व जिंकायच्या. त्यामध्ये त्यांना आणखीनच स्वारस्य वाढत गेलं आणि एक दिवशी त्यांचा विवाह मालोजीराजे भोसले यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी संपन्न झाला. शहाजीराजे जिजाऊप्रमाणेच शूर होते. त्यांचे विचार आणि जिजाऊंचे विचार एकच होते. मग त्यानंतर शहाजीराजे आदिलशहाच्या दरबारात सरदार म्हणून काम करत, पण शहाजीराजांनाही स्वतःचं राज्य असावं असं वाटत होतं आणि जिजाऊलाही स्वराज्याचे डोहाळे लागलेले होते. मग हे सर्व होत असताना ज्यावेळेस बालशिवाजी जिजाऊंच्या पोटात होते त्यावेळेस त्यांना गडकिल्ल्यांचे, युद्धांचे, तलवारबाजींचे, भालाफेक असे डोहाळे लागले. अक्षरशः जिजाऊ पूर्णपणे शिवबांना आपल्या गर्भातच तयार करत होत्या.
मग तो दिवस उजडला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी शिवबाचा जन्म झाला आणि या राज्याला, स्वराज्याला एक राजा मिळाला. मुघलशाही, आदिलशाही, कुतुबशाही ही नष्ट करत शिवबाने स्वराज्याची स्थापना केली आणि हे स्वराज्य म्हणजे स्त्रियांवर होत असलेले अत्याचार, होत असलेले आपल्या देवळांची नासधूस, मंदिरे उद्ध्वस्त केले जात होते, त्यावर शिवबाने आपल्या शौर्याने आळा घातला आणि पूर्णतः शूर शिवबाने अनेक लढाया केल्या, युद्ध जिंकले व जे आपले मंदिर उद्ध्वस्त होत होते, आया बहिणीचे अब्रूची लक्तरे वेशीला टांगली जात होती, त्या सर्व मोगली सरदार असो की आदिलशहाचे सरदार असो, त्यांना चारी मुंड्या चित्त केलं आणि स्वराज्याचं तोरण हे तोरणा किल्ल्याला बांधण्यात आलं. स्वराज्याचा पहिला किल्ला तोरणा. तोरणा किल्ला जिंकल्याच्या नंतरनं शिवबाने अनेक लढाया जिंकल्या व स्वराज्याची स्थापना केली. मग आज ही जिजाऊची गरज आहे, पण प्रत्येक स्त्रीला वाटतं की माझा मुलगा शिवबासारखा असावा, शंभूराजासारखा असावा, पण त्यासाठी ती स्त्री ही जिजाऊ व्हायला हवी. आज जिजाऊ व्हायचं कोणालाच नको, पण शिवबा तर हवा. मग आज काय परिस्थिती आहे? आजही तीच परिस्थिती या राज्यावर आलेली आहे, भ्रष्टाचाराच्या रूपाने, आतंकवादाच्या रूपाने. मग त्यासाठी जिजाऊची गरज आहे, शिवबाची गरज आहे. मग कोण होणार शिवबा आणि कोण होणार जिजाऊ, हा प्रश्न सर्वात जास्त पडला जातो. आज आपण पाहतो एक एक ठिकाणी भ्रष्टाचाराची किती मोठी ताकद उभी होत आहे, जिकडं तिकडं अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहे, पण यावर आळा बसत नाही. शिवराज्य शिवरायांचं स्वराज्य कधी येईल याची वाट आज प्रत्येक जनता पाहत आहे. पण हा भ्रष्टाचारी रूपी अफजल खान खूप मोठा होत जात आहे आणि आतंकवादाच्या रूपाने हा औरंगजेब खूप मोठा होत आहे. यासाठी खऱ्या अर्थाने जिजाऊ आणि शिवबा येण्याची गरज आहे, येण्याची गरज आहे.
मग का आज आपल्यातही आपण जिजाऊ आणि शिवबा पाहू शकतो, पण आपण तसं करत नाही. आपल्याला काय करायचंय, आपल्या समोर जरी भ्रष्टाचार होत असेल तरी आपण त्याला कानाडोळा करतो आणि खऱ्या अर्थाने कानाडोळा करतो म्हणजे आपणही हतबल आहोत. कारण की जिथं भ्रष्टाचार होतो त्याचा वरिष्ठ त्याच्यापेक्षाही भ्रष्ट असतो, नेता त्याच्यापेक्षाही भ्रष्ट असतो, मंत्री त्याच्यापेक्षाही भ्रष्ट असतो. मग नेमकं परिवर्तन करायचं कसं, हा सुद्धा जनसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. त्यासाठी जिजाऊ येणं गरजेचं आहे आणि शिवबाचा जन्म होणं गरजेचं आहे. त्यावेळेसच हे स्वराज्य पूर्वीसारखं आनंदाने नांदन आणि डौलेन. जय जिजाऊ, जय शिवराय.